तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघाच्या वतीने ताराबाई पार्क येथील कार्यालयाच्या आवारातील श्री हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंती भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांच्या हस्ते श्री हनुमान मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर संघाचे संचालक बाबासाहेब चौगुले व त्यांच्या पत्नी सौ विजयमाला चौगुले यांच्या हस्ते उत्सव मूर्तीस रुद्राभिषेक व इतर धार्मिक विधी करण्यात आले. श्री हनुमान जन्मकाळानिमित्त उपस्थित महिलांनी पाळणा गायला. यावेळी भजन व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, अमरीश सिंह घाटगे, बाळासाहेब खाडे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, अमृता डोंगळे, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंखे, संकलन व्यवस्थापक एस व्ही तुरंबेकर, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, अशोक पुणेकर, अशोक पाटील, बाजीराव पाटील, निवास पाटील, बाळासो वायदंडे, संकेत खाडे, मानसिंग खाडे, विनोद पाटील, बाळासो खांडेकर व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.